आज मी आपल्यासाठी हातपाय दुखणे, कमर दुखणे, गुडघे दुखणे या अंतर्बाह्य समस्यांवर पूर्णपणे आराम देणारा असा उपाय घेऊन आले आहे. तर यासाठी एक विड्याचे म्हणजेच नागलीचे पान घ्या. हे बनारसी पान घेऊन मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. याचे देठ काढून यावर अर्धा इंच आल्याचे तुकडे, एक लवंग व थोडेसे मध टाकून रात्री जेवणानंतर झोपण्यापूर्वी आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे हे पान चावून चावून खायचे आहे. यामुळे जॉईंट पेनच्या समस्यांपासून लगेच आराम मिळतो आणि अति जास्त वेदना होत असतील तर यासाठी एका पात्रामध्ये खोबरेल तेल पाव वाटी घ्या किंवा याऐवजी तिळाचे किंवा मोहरीच्या तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. आणि हे जे दुसरे पान घेतले आहे हे यामध्ये हाताने बारीक करून टाका. मंद आचेवर छान उकळवून घ्या व थंड झाले की एका बॉटलमध्ये भरून घ्या व रात्री झोपण्यापूर्वी ज्या ठिकाणी आपल्याला जॉईंट पेनचा भयंकर त्रास होतो त्या ठिकाणी या तेलाने मसाज करा. धन्यवाद.